शेतामध्ये माझी खोपतीला बोराटीची झाप तिथं राबवतो कष्ट तो माझा शेतकरी करी बाप शेतामध्ये माझी खोपतीला बोराटीची झाप तिथं राबवतो कष्ट तो माझा शेतकरी करी बाप लेतो अंगावर चिंड्या खातो मिरची भाकर काढी उसाची पाचट जगा मिराया साखर लेतो अंगावर चिंध्या खातो मिरची भाकर काढी उसाची पाचट जगा मिराया साखर काटा त्याच्याच का पाय त्यान काय केलं पाप काटा त्याच्याच का पाय त्यान काय केलं पाप सेता मधी माझी खोपोतील बोराटीची झाप कष्ट तो, तो माझा सेत करी बाप माझा बाप सेत करी उभ्या जगाचा पोसिंदा माझा बाप सेत करी उभ्या जगाचा पोसिंदा त्याच्या भाळी लिहिलेला रात दिस काम धंदा कष्ट सारे त्याच्या हाती दुसऱ्याच्या हाती माप कष्ट सारे त्याच्या हाती दुसऱ्याच्या हाती माप शेतामध्ये माझी खूप तिला झाप तिथ राब तो, कष्ट तो माझा शेतकरी बाप बाप फोडी तो लाकड माय पेटविते ते चुल्हा बाप फोडी तो लाकड माय पेटविते ते चुल्हा पिठा मागला घामाची काय चव सांगू तुला आम्ही कष्टाचं खातो जग करी हा हाप आम्ही कष्टाच खातो जग करी हा पाता मधी माझी खोपतीला बोराटीची झाप तिथं राबवतो कष्ट तो माझा शेतकरी करी बाप चेता मधी माझी खोपतीला बोराटीची झाप ती तर कष्ट तो, तो माझा शेतकरी बाप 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 जमलं तुमचं आणि माझं छान टाळ्या वाजवल्या हो काला टाळ्या वाज, मस्त टाळ्या वाजवल्या हो